पाय ठुल्या ठुल्या समाधी लागली पाहिजे. कोणालाच लावता आली नाही. शेवटी मुकुंदराज स्वामी अंबाजोगाईला आले आणि त्याने राजाला बोलून घेतलं, राजा इकडे ये, आण घोडा. मुकुंद राजाने जैत्रपाळाच्या डोसक्यावर हात ठेवल्याबरोबर अन्न नाही, पाणी नाही, 6 महिन्याला समाधी उत्थान झाली. कालांतरानं तो घोडा मेला आणि तोच घोडा पुढच्या जन्मी रेडा होऊन आला, म्हणून ज्ञानोबारायाच्या बोल मंद्या मंद्या बोलला. हा इतिहास आहे. हा दृष्टांत ज्ञानोबाराय जन्माला येण्याच्या आधीचा आहे. संस्कृत मधला पहिला ग्रंथ लिहिला मुकुंदराज स्वामींनी. त्या ग्रंथाचं नाव आहे विवेक सिंधू नावाचा ग्रंथ. जडाचा उद्धार केला, मुडाचा केला, जड मूड उद्धरिले, रेड्या मुखे वेद बोलविले. एवढे महान आहे, एवढे श्रेष्ठ आहे, त्याला वारंवार माझ्याकडून नमस्कार.